नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बोलत असाल हे काय चाललं आहे, हा मुलगा काय झाडू मारतोय, मुली काय लसूण सोलतात. पण मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे ना शाळेला जरी सुट्टी असेल ना, पण आमच्या घरामध्ये सुट्टी नसते. त्या दिवशी आम्ही जरा युनिक काहीतरी काम करतो. जसं काय बघा, हे मुली बघा माझ्या लसूण वगैरे सोलतात, मुलगा झाडू मारतोय. आम्ही सगळे मिळून जुळून सगळं घरातलं काम करतो आम्ही. तर मुली तर नकारच देतात, लहान मुलं तुम्हाला माहिती आहे नको नको बोलतात, पण त्यांना जरा ओरडलो वगैरे की ना तर प्रत्येक आपलं काम करतात. त्यांना गोड बोलायचं पहिला, नाही ऐकलं की मग थोडं ओरडायचं, कारण ते बोलतात ना, ते ओरडल्याशिवाय काम करत नाही. ते आता हा मुलगा बघा कसं झाडू मारतोय. जर त्यांना आत्तापासून कामाला सवय नाही लावली ना आपण, तर त्यांना खरंच सवय लागेल कामचोरपणाची. मग ते मोठ्यापणे आपल्याला उद्धट बोलतील, उलटं बोलतील, काम नाही करणार. तुम्हाला वाटतं हा वरती काय बघतो, हा काय झाडू मारता मारता बोलतोय, पप्पा वरचा पंखा पण आपण साफ करूया. अरे म्हणलं बाबा बास झालं, हां गेल्या रविवारी साफ केले, या रविवारी फक्त तू छोटं मोठं आपलं काहीतरी काम कर. तर हा बघा सगळं ते तिच्या बहिणीने लसूण बिसून सोललेलं सगळं ते गोळा करतोय. आणि बघा हा बालकामगार कशा प्रकारे काम करतोय. बालकामगार म्हणजे घरी काम केल्यावर हा गुन्हा नसतो हा मित्रांनो. त्यांना मी सांगितलं की सलमान खान मोठा स्टार असून घरातलं बाथरूम बिथरूम टॉयलेट साफ करतो, तुम्ही का करत नाही? ते बोलतात नाही आम्ही बाथरूम साफ करतो. नाही करायचं म्हणलं, आपलं घर आहे, हां आपलं आपण घरामधला तो वास आहे, आपण त्या घरात खातो पितो झोपतो, मग आपलं घरातल्या प्रत्येक वस्तूवर आपला अधिकार असतो, त्या वस्तू आपण सा साफसुथरे आणि स्वच्छ ठेवायला पाहिजे. तेव्हापासून माझे मुलं काम करायला लागले. माझे मुलं समजूतदार पण आहेत, थोडंफार समजून सांगतो, नाही समजलं की ओरडलं की मग त्यांना सवय लागते कामाची. असंच असतं बाळांनो. आता त्यांना मी चीनचं उदाहरण पण सांगितलं. चीनमध्ये कसं माहिती आहे मित्रांनो, नवरा बायको दोघे कामाला गेले ना तर मुलं शाळेमध्ये पाठवण्यासाठी बस वगैरे सगळे अरेंज असते. मुलांना एवढी चांगली लोकांनी सवय लावली असते ना की सकाळी उठतात, आंघोळ वगैरे करतात, आई त्यांना टिफिन वगैरे करून देते, सोडतात. आणि ते लोकं मुलं जेव्हा शाळेतून येतात ना तेव्हा आपली बुटं वगैरे काढतात, त्यामध्ये सॉक्स ठेवतात आणि ती बुटं बरोबर त्या च चप्पलच्या स्टँडवर रॅकवरती ठेवतात. त्यानंतर ते मुलं परत कपडे काढतात, हातपाय धुतात, काय आंघोळ करतात, मग जेवण वगैरे करतात, नाश्ता वगैरे करतात आणि मग थोडा आराम करतात, झोपतात. परत संध्याकाळी उठतात, परत सगळे काय त्यांचं असेल ते काय करतात ते त्याप्रमाणे ते स्वतःची कामं स्वतः करतात. प्रत्येक चीनमध्ये बोला, कोरियामध्ये बोला, जपानमध्ये बोला, त्यामुळे ते देश एवढा प्रगत आहे, त्यांना लहानपणापासून सवय लावले. मी पण एक छोटासा प्रयत्न करतो आहे. काय हे काय माझे मुलं काही चीन वगैरे कुठून आणले नाहीत, कोरियावरून हे माझे मुलं आहेत. पण आपण पण आपल्या मुलांना सवय लावायला पाहिजे. हे माझी मुलगी कधीच जागा पुसत नाही, पण तिला जरा ओरडलं ना तर बरोबर काम करते बघा ती. कारण मोठी मुलगी ना लाडकी आहे जरा ती माझी, त्यामुळे बघा ती कशी वाकडं तोंड करून, कसे डोळे करून काम करते, पण करणार, फुसफुसणार धुसफुसणार, पण काम करणार. आणि करायलाच पाहिजे मित्रांनो, माहिती आहे का, लेकी आज आपले उद्या नाही. ती फक्त वर्षभर असं पायाने प जागा पुसायची, पण तिला मी सांगितलं, मी स्वतः पहिला करून दाखवलं. मला लाज नाही अजिबात मित्रांनो, घरातलं काम करायला कसलं लाज यार. हां माझी बायको तर काम करतेच, हां पण बायकोनेच काय ठेका घेतला का घरातलं काम करायचं? आपण सर्वांनी एक एक जुळून मिळून जर काम केलं, घर स्वच्छ पण राहतं, चांगलं पण राहतं आणि बायकोला मदत पण होते. हां बायकोचं पण रुटीन एकदम हे असतं स्टार्टिंगपासून. सक माझी मॉ सकाळच्या पाळीमध्ये मुलगी शाळेत जाते आणि दुपारच्या पाळीमध्ये मुलगी दुसरी मुलगी जाते. आता बघा, हा बघा छोटू परत बघा डस्टिंग करायला लागला बघा.
हं? सर्वात जास्त ह्यालाच एकदम हुरूर असते काम करण्याची. त्याला नुसतं सांगायची देरी, लगेच कपडा घेऊन लगेच तयार असतो बघा. आता सोफ्याचं बघा साफसफाई करतोय तो. तिकडून झाला की आता काय करतोय बघूया आता आपण. हं? हां, काय ना काय करतोय ना ते महत्त्वाचं आहे, माहिती आहे का. ह्या वयामध्ये आपण त्यांना सवय लावायला पाहिजे कामाची. त्या नुसतं खायचं प्यायचं आणि त्यांना नुसतं झोपवायचं असं नाही. त्यांना संस्कार लावणं आपलीच आपलीच जबाबदारी आहे. मुलांना फ्रीज पण साफ करतो, काहीतरी करतो ना, साफ नको पण तो काहीतरी हात हलवतोय ना, काहीतरी करतोय ना, बास झालं, ते महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी तेच तेच महत्त्वाचं आहे, इतरांचं मला माहिती नाही. इथं गाडी लहान पोरांना कामं सांगतात का, हे करतात का, अरे बाबा तुम्ही तुमचं कर बघा ना यार. मी माझ्या मुलांचं बघतो, माझ्या मुलांना चांगले शिकवायचे, संस्कार घालायचे आहेत. माझे मुलं देवांचे मंत्र पण बोलतात, त्यांना सगळ्या गोष्टी त्यांना मी बालसंस्कारमध्ये पण टाकल्यात. हं? सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडून करून घेतो मी. बघा आता माझी मुलगी आहे, मोठी मुलगी, तिला भांडी सांगितले, भांडी घासते ती. करतात मुलं, आपण सांगायचं कमी आहे बस, सांगतात, सांगितलं करतील मुलं. हां, ती बडबड करते, बोलते. आता चिकूला पण काम सांगा, लहान मुलगी काम करत नाही, ती तब्येत ठीक नसल्यामुळे. आता अशी पण ती कामचोरच आहे माझी लहान मुलगी. हां, काम म्हणलं की लगेच अंगावर पांघरून बिंघरून घेऊन झोपते, पप्पा माझे डोकं दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय. मुलगी काहीतरी बोलते माझी मोठी की पप्पा तिला पण काम सांगा ना, काय मी एकटंच काम करू. म्हटलं चालायचं लेकरा, करायचं, काय होतंय, लहान बहीण आहे तुझी, थोडं आपण सांभाळून घ्यायचं आहे. आणि माझी मुलगी खूप हुशार आहे अभ्यासामध्ये. तिची इच्छा आहे की पप्पा मला I I S officer किंवा I P S officer बनायचं आहे. ठीक आहे, मला चांगली गोष्ट आहे. बघा अजून बघा या आमच्या छोटूचं बघा अजून काम संपलेलं नाही, डस्टिंग करतोय बघा तो, काय ना काय करत बसणार बघा.
बघा हा न मिळलेला पगार, बघा हा बघा पगार न मिळलेला कामगार किती मेहनत करतोय.
आता खुर्ची साफ करतोय. त्याला बोललो मी बास, पण नाही, त्याला एकदा काम आपण काम सांगितलं ना तो नॉनस्टॉप काम करतो आणि त्याला थांब सांगावं लागतं बाबा थांब नको करू, पुढच्या वेळी त्याला काम सांगायलाच नाही पाहिजे, अशा प्रकारे काम करतो.
याला मी युपी बिहारवरून आणलाय, फक्त खायला आणि झोपायला जागा बास,
चला मित्रांनो, कसा वाटतो तुम्हाला आमचा व्हिडिओ? मित्रांनो आम्हाला व्ह्यूज व्ह्युअर्स खूप कमी आहेत, व्ह्यूज खूप कमी मिळतात, लाईक पण कमी आहेत, सबस्क्राईब पण कमी आहेत, कमेंट पण आम्हाला क खूप कमी येतात.
आणि गावात जाताना गाडी भाडं रिझर्वेशन करून बास, बाकी सगळं आमच्या घरातली कामं करतो बघा. बरोबर ना स्वस्तिकराव?
तर बघा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि कसे व्हिडिओ असतात कसे नाही आम्हाला पण सांगा जरा, म्हणजे आम्हाला पण कळतील ना.
बोट दाखव इकडे बघ.
आणखीन काय त्याच्यामध्ये सुधारणा करायची असेल तर नक्की आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही त्या व्हिडिओमध्ये आणखीन काहीतरी चेंजेस करू.
बास बास, अरे बास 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 बास.
Thank you, धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा आभारी आहे. बाय.